नमस्कार, माझ्या यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा सर्वांचे स्वागत आहे. तर आमच्या काळी जी पहाट व्हायची त्या पहाटेवरती मी रचना केलेली आहे, ती कविता केलेली आहे. तर शेवटपर्यंत ऐका ही विनंती आहे. तर आमच्या काळची का पहाट कशी होती ते ऐका ह्या कवितेतून. उठा उठा पहाट झाली, कोंबड्यानं बाग दिली. उठा उठा पहाट झाली, कोंबड्यानं बाग दिली. देवाच्या ग देवळात बघा घंटाही वाजली. देवाच्या देवळात बघा घंटाही वाजली. टाळ मृदंग विण्याची धून कानी ऐकू आली. टाळ मृदंग विण्याची धून कानी ऐकू आली. देवळात पांडुरंगाची काकड आरती झाली. देवळात पांडुरंगाची काकड आरती झाली. पूर्व दिशा उजळली सारी पसरली लाली. पूर्व दिशा उजळली सारी पसरली लाली. प्राजक्ताला घाई झाली फुले उधळली खाली. प्राजक्ताला घाई झाली फुले उधळली खाली. जाई जुई मोगरा सदा फुली, गुलाबाला कळी आली. जाई जो जुई मोगरा सदा फुली, गुलाबाला कळी आली. सडा टाकून अंगणात त्यावर रांगोळी शोभली. सडा टाकून अंगणात त्यावर रांगोळी शोभली. पसरले कोवळे ऊन बाळ गोपाळ खेळली. पसरले कोवळे ऊन बाळ गोपाळ खेळली. पक्षी आभाळी उडाली, अशी पहाटेची ओवी सकळ जनानी गायली. पक्षी आभाळी उडाली, अशी पहाटेची ओळी सकळ जनानं गायली. उठा उठा पहाट झाली, कोंबड्यानं बाग दिली. उठा उठा पहाट झाली, कोंबड्यानं बाग दिली. तर अशी ही आमच्या काळची सकाळ होती, पहाट होत होती. आणि मी आता त्याचं कवितेच्या रूपात तुमच्यापुढे लिहून गायलं आहे. तर शेवटपर्यंत ऐका, आनंद घेत राहा. आणि आताची पहाट म्हणलं तर विचार करण्यासारखी आहे. ऐकत राहा. धन्यवाद.